नमस्कार सागर दादा, ताई नमस्कार. काय झालंय, घरी कोणच नाही आणि गाईला वेदना सुरू झाल्यात आणि मला तर काय कळना काय करावं. बापरे, अवघड आहे आता.
झाली का?
नाही बाबा, ते खाली बसले, दोन वेळा उठली. अरे पाय आल्यात बाहेर, फुगा आलाय, फुटला नाही ते म्हणजे याचा
जागा पाहू.
सपाट ना.
हम्म.
मिस्त्री घरचाच होता का?
हा, घरच्याच मिस्त्रीने केले.
आणली की सगळी टाकली घेऊन.
आणली इकडून काही तिकडून काही.
तुम्ही ते लागत.
वाळूला लय लागतं सगळं. बसली होती, दोन वेळा उठली बाबा. अक्षयला फोन केलाय, म्हणलं अरे तवर सुद्धा वावलं तरी बोर, मला तर भीती वाटते. आणि गेल्या वेळेस मनाने गेली होती.
आणि मग त्याला काय त्याला नाही काय होत एवढं. ते काही नवीन नवीन आहे का तेव्हा?
हा ना, मुंग्या लागायला लागायच्यात लगेचच ते खाली बसले की.
हे लाल मुंगी असतात, हे कुटी बिटीला असेल ते.
आणि ती ऊसाची कुटी आहे, खायना ना. मी तर आता जे आणलं होतं
ते नाही खात ते कट्टी झाल्या. ते अं,
खायला टाकू का जरा, का नको?
आता काय खाती तेव्हा ते?
नको ना. ते डोळे अंधारे झाले वेगळे, पण माणसाच्या देखत ते करायला लागल्यावर कसं बिया वाटत.
नाही,
पोत काढून ठेवलं तेवढ्या करता, म्हणलं धरायला घसरण ना हात भेट. खाली बस बाई, खाली बस.
तुला बसायला जागा नाही खड्डे पाहिजे तिथं.
इकडे केलंय तेवढ्या करता कोबा, पण ते माते कुठं जमन ना.
ते नाही जमायचं तुला.
घेऊ का उचलून तिथलं?
ती बसायची नाही आता खाली खडवण. तर राहू द्या मग खडवण.
ये ना अक्षय आता त्यांच्या.
तिच्या माझं एवढं ते माणसं म्हणल्या बसायची.
हो, बाहेर जावं का?
काय ते वातावरण
एका एक सुकडीचा पुडा आणला होता, म्हणलं तिला ठेवा.
असं बोललो नाही.
हा, निघालोय म्हणला होता, येतच.
आणि मला तासभर खायची तिथे.
अ पण ते डोकं आल्याशिवाय नाही ना वाढता येत.
नाही तर होतं
नुसतं पाय आलं होतं, मग ते खाली बसायला लागन.
ते खाली बसून ते होईल खाली ऑटोमॅटिक.
होईन ना.
डोकं बाहेर आले का काय फिरणं बिरणं नाही.
अरे गेल्या वेळेला तर मी शेण काढाय आले, बघते तर वासरू इकडं उभं राहायला लागलेलं पार, कोणच नव्हतं.
ते आता काय ते माणसाचं मुद्दाम पहिले काय हे होतं त्या नावाला.
हा ते आहे. आणि ते पहिल्यावर नाही काय नाही, त्यामुळे मला वाटतंय आपलं बाहेर जावं काय निघून, नाही तर ते लाजती ना खाली बसा ना.
आधी बा बसणार नाही ते अमरावतीमध्ये बसणार नाही. ते वातावरण शांत झालं ना बसेल.
हा चालतंय, बर बर.
लांबून बसतो.
डॉक्टर नाही बोलवायचा, ती मनानं झालती गेल्या वेळेला, पण आता कसं आहे, आपल्या डोळ्या देखत झाल्यावर भीती वाटते ना. खाली बस बाई, खाली बस, खाली बस. गायला काय करती बाई ना आई सारखंच आहे बाई. बसले बसले आता बसले.
तेव्हा पोरगे रे लवकर रिकामी. अक्षय पण यायना बाई पटक्याने गे. अक्षय कधी यायचा? रामकृष्ण हरी, लवकर वर ये देवा. कोणाला माहित असेल लाईव्ह वरती तर सांगा ना कसं ओढायचं ऐक, मला तर माहिती नाही रे. कोण आहे का माहितीवालं?
ए लवकर ये ना, डोकं बाहेर आलंय. लवकर ये, लवकर ये.
ते आपापला केला.
अजून सगळं पण नाही. बिया वाटते रे, मागच्या वेळेला नव्हतं पण म्हणून काही नाही वाटत, बघितलं नाही तर पण असं.
झाले, मोकळे झाले. त्यांनी जीप का बाहेर काढली? आत घाल.
झाले झाले, जीभ बाहेर नाही तर काय करू काढी.
तांबडा झाला.
तिचा बापच तसा होता.